कथा कादंबऱ्या यापेक्षा आजच्या पिढीवर चित्रपटाचा प्रभाव खूप मोठा आहे. भारतीय समाजाचे मन चित्रपटसृष्टीने घडवले आहे असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. आज समाजात दुही निर्माण करणे, महापुरुषांना जातीच्या आधारावर विभक्त करण्याच्या काळात छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचा आढावा घेणारे शौर्यगीत असलेला आभाळ हा मराठी चित्रपट समाजाला जोडण्याचे काम करेल असं मत ज्येष्ठ इतिहास संशोधक श्रीमंत कोकाटे यांनी व्यक्त केलंय. युगांतर फिल्म्स प्रायव्हेट लिमिटेड निर्मित व पांडव एंटरप्राइजेस प्रस्तुत आभाळ या मराठी चित्रपट निर्मितीची घोषणा आणि याच चित्रपटातील शिवशक्ती भीमशक्तीतील सामर्थ्य प्रकट करणारं शौर्यगीत प्रकाशन सोहळा पुणे श्रमिक पत्रकार भवन येथे पार पडला. यावेळी श्रीमंत कोकाटे बोलत होते. यावेळी चित्रपटाचे निर्माते डॉक्टर प्रमोद आंबाळकर, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले, चित्रपटाचे दिग्दर्शक रवी रोकडे, पटकथा व संवाद लेखक राज काझी आदी मान्यवर उपस्थित होते. आज प्रकाशित करण्यात आलेले गीत शुभम तालेवार यांनी लिहिले असून श्रेयसराज आंगणे यांनी संगीतबद्ध केले आहे. कोकाटे म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्य एकसारखे आहे. शिवरायांनी स्वराज्य स्थापन केले तर बाबासाहेबांनी संविधान लिहिले. एकाने मध्ययुगात माणसाला समान जगण्याचे अधिकार देण्यासाठी तलवार उचलली तर दुसऱ्याने लेखणी उचलली. परिस्थिती आणि काळाचे अंतर बघितले तर आपल्याला त्यांच्या महान कार्याची जाणीव होते, असेही ते म्हणाले. मेघराज राजे भोसले म्हणाले, देशात सध्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अनेक नकारात्मक गोष्टी घडत आहेत. अशा काळात आभाळमधील शिवशक्ती भीमशक्तीचा वारसा सांगणारे शौर्यगीत समाजाला एकत्र आणण्याचे काम करेल. सामाजिक बांधिलकी महत्त्वाची असते असा हा चित्रपट सांगतो. प्रास्ताविक करताना निर्माते डॉक्टर प्रमोद आंबाळकर म्हणाले, चित्रपटाचा प्रेक्षकांच्या मनावर मोठा परिणाम होत असतो. हल्ली प्रेक्षक कमी झाल्याचे म्हटले जाते, मात्र प्रेक्षक का कमी झाले याचा विचार करायला हवा. आम्ही आभाळची निर्मिती कोणत्याही व्यावसायिक दृष्टिकोनातून केलेली नाही. मनोरंजनामधून समाज प्रबोधन हा आमचा हेतू असल्याचं त्यांनी सांगितलं.
Doctor Pramod Ambalkar sir, Ravi Rokade sir यांच्या निर्माता आणि दिग्दर्शन आणि मेघराज राजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली आभाळ नावाचा चित्रपट येतोय आणि त्या चित्रपटामध्ये शिवराय आणि भीमराय यांच्या विचारधारेवरती कार्यकर्तृत्वावरती आधारलेले गीत, या गीताचं या ठिकाणी आज प्रकाशन झालं. ही महाराष्ट्रासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यकर्तृत्वाचा प्रचंड प्रभाव जनमानसावरती आहे, परंतु अनुयायी विखुरलेले आहेत. त्या विखुरलेल्या अनुयायांना एकत्र बांधण्याचं, महाराष्ट्राला एक चांगली नवी सकारात्मक दिशा देण्याचं काम हा चित्रपट निश्चितपणे करेल. आणि गाणं नव्या पिढीसाठी अत्यंत प्रेरणादायक आहे, आशादायक आहे, दिशादायक आहे असे गाणं आहे. त्याचं आज या ठिकाणी लॉन्चिंग झालं.
निश्चितच आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की एक आगळा वेगळा विषय असलेला चित्रपट आभाळ या चित्रपटाचा नुकताच मुहूर्त झाला आणि त्याचं ऑडिओ लॉन्चिंग होत आहे. अतिशय सुंदर असं गीत या माध्यमातून समाजामध्ये येणार आहे. आपण पाहतो आजकाल आता इलेक्शन पिरियड चालू आहे, समाजामध्ये तेढ निर्माण करण्यात चालू आहे, जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न चालू आहे. पण अशामध्ये एक शिवराय आणि भीमराय या दोघांचे विचार मांडणारं गीत या चित्रपटातून येत आहे. त्यामुळे निश्चितच आभाळची कथाही सुंदर आहे. याची निर्मिती मूल्य चांगले आहेत. आमचे मित्र डॉक्टर प्रमोद आंबाळकर यांच्या निर्मितीतून हा चित्रपट तयार होतो आहे. त्याचबरोबर लहान मुलांच्या ज्या आपण ज्यांना लोकांनी हे केलेलं आहे तर अशा मुलांवर हा चित्रपट आधारित आहे. त्यामुळे तो निश्चितच आवडेल. आणि ज्या प्रकारे सांगितलं की यातील गीते ही आजकाल आपण जो विचार विसरलो आहे, म्हणजे शिवरायांचे विचार असतील किंवा भीमरायांचे विचार असतील, ते लोकांना परत त्याची जागृती निर्माण करणाऱ्या गीते अशा प्रकारचं गीत आहे आणि त्याचा आज ऑडिओ लॉन्च होतो आहे. मला निश्चितच आनंद आहे. अशी चांगली निर्मिती डॉक्टर आंबाळकरांच्या हातून व्हावी यासाठी मी स्वतः आज इथं उपस्थित आहे. माझी पांडव एंटरप्राइजेस ही संस्था या चित्रपटाचं प्रेझेंट करते हा चित्रपट. त्यामुळं अशा एक काळाला किंवा समाजाला सामाजिक विषयावर आधारित ह्या चित्रपटाला नेहमीच महामंडळ पाठीशी असतं आहे. आम्ही त्यासाठी खास इथं उपस्थित आहे.
नमस्कार, मी नांदेडहून डॉक्टर प्रमोद आंबाळकर, अखिल भारतीय चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराजजी राजे भोसले यांच्या पांडव एंटरप्राइजेसच्या संयुक्त विद्यमाने माझे जे बॅनर आहे Yugandhar films private limited Nanded यांच्या आम्ही संयुक्त विद्यमाने आभाळ हा मराठी चित्रपट आम्ही निर्मिती करतो आहे. त्यातलाच हा एक इवलासा प्रयत्न आम्ही आपल्यासमोर घेऊन येत आहोत. विशेष म्हणजे या चित्रपटामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर, त्यांच्या कीर्तीवर, त्यांच्या कर्तव्यावर प्रकाश टाकणारे एक जबरदस्त गाणं आहे, जे मैलाचा दगड ठरेल, माइलस्टोन ठरेल अशी आम्हाला आशा आहे. कारण आतापर्यंत जे जे गाणे झाले त्यापेक्षाही नक्कीच हे गीत अव्वल ठरेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि या चित्रपटाच्या या गाण्याचं आपण आज प्रकाशन करतो आहे. माननीय श्रीमंत कोकाटे साहेब प्रसिद्ध व्याख्याते यांच्या हस्ते आपण या गाण्याचं प्रकाशन करत आहोत. तर आपल्या सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे. हा एक जोडपं असतं, सुखी जोडपं, कंपनीत नोकरीला असतो आणि त्याचं पत्नीचं बाळंतपणामध्ये मुलगी आणि पत्नीचं निधन होतं. त्यानंतर तो वेळा होतो अक्षरशः आणि नंतर मग भिकेला लागतो, काम जातं, सगळं जातं. मग एके दिवशी तो स्मशानभूमी जिथं पत्नीला जाळलेलं असतं तिथं एक नवजात अर्भकाचा आवाज येतो, त्याला उचलतो आणि घरी घेऊन येतो आणि मग आपल्या देवाने एक नेलं हे दुसरं दिलं असं समजून त्याचं पालनपोषण करतो.
आणि मग ते मोठे झाल्यानंतर बाळ रस्त्यावरची भिकाऱ्याची लेकरं, पन्नी गोळी करणारे किंवा भंगार गोळा करणारे लेकरं तो घेऊन असे 4-5 लेकरं दुसरे त्याच्याकडे तो घेऊन येतो आणि या सगळ्यांचं तो संगोपन करतो. आणि तसं तो संघर्ष आहे, स्वतःचं पोट त्याच्या हातावर नसतं, तो त्या लेकरांना कसं चांगल्या पद्धतीने जगतो, त्याला काय काय समाजाचा शासनाचा विरोध होतो या चित्रपटात आपण अवश्य बघायला पाहिजे पडद्यावर. आणि एक भंगार विकून जे एखाद्या मोठ्या सर्व्हिसला असणारे लेकरं, दोन दोन लेकरं आपण पाळू शकत नाही, संगोपन करू शकत नाही, हा भंगारच्या व्यवसायावर त्या 5 अनाथ पोरांचं, निराधार पोरांचं संगोपन किती छान प्रकारे करतो, एक सुरेख मांडणी या चित्रपटात लेखक दिग्दर्शक आपले रवी रोकडे यांनी केलेली आहे.